आषाढी एकादशी निमित्त भिवंडी शहरातून जिजाऊ सामाजिक संस्थेच्या वतीने शहरातील वारकऱ्यांसाठी शहरातून बसचे आयोजन करण्यात आले जिजाऊ सामाजिक संस्थेचे अध्यक्ष निलेश सांबरे व ओपन येथे शिवसेना शिंदेगड यांच्या वतीने भिवंडी ते पंढरपूर तीनशे बस व पंधरा हजार भाविकांसाठी बसचे आयोजन करण्यात आले आहे सामाजिक संस्थेच्या माध्यमातून राहण्याची खाण्याची सोय या संस्थेकडून करण्यात आल्याची माहिती पंकज पवार जिजाऊ संस्थेचे यांनी ही माहिती दिली आहे विठू माऊली हे अनेक आपल्या महाराष्ट्रातील भारतातील भक्तजनांचं वारकऱ्यांचं श्रद्धास्थान आहे हजारो भाविकांना आज पंढरपूर जाण्याची इच्छा असते परंतु परिस्थिती अभावी किंवा आर्थिक अडचणींमुळे ते जाऊ शकत नाहीत आणि तेच लक्षात घेता निलेशजी साहेब जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे संस्थापक तसेच उपनेते शिवसेना यांनी हे सगळं ओळखून आणि आज जवळपास तीनशे बस आणि पंधरा हजार भाविक आज पंढरपूरला घेऊन जात आहोत पूर्ण कोकण पट्ट्यातून तिथे राहण्याची जेवणाची सर्व बसची मोफत सुविधा साहेबांच्या माध्यमातून केलेली आहे गेल्या वर्षी पंढरपूरला जवळपास तीन हजार भाविक घेऊन गेल्यानंतरच साहेबांनी तिथेच एक स्वतःचा मानस व्यक्त केला होता की पुढच्या वर्षी विठुराया मला किमान तीस हजार भाविक तरी या पंढरपुरामध्ये घेऊन येण्याची शक्ती दे आणि नक्कीच विठुरायाने त्यांना शक्ती दिली आणि आज पंधरा हजार भाविक आज पंढरीच्या दिशेने तीनशे बसच्या माध्यमातून जात आहेत आजची उद्योगनगरी न्यूजला सबस्क्राईब वेल आयकॉनला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा